काय झालं तुला? दवाखान्यात जायचं? बरं नाही वाटत आहे? नाही नाही, बरं नाही वाटत आहे तुला? हो भाऊ, बरं नाही वाटत आहे तुला. कुठे जायचं मग? दवाखान्यात जायचं? इंजेक्शन घ्यायचं तुला? अ बाबा बाय, इंजेक्शन घ्यायचं? अ इंजेक्शन घ्यायचं तुला? इंजेक्शन कुठं घ्यायचं? कुठं कुठं घ्यायचं इंजेक्शन? हा, कुठं घ्यायचं? बापरे, दुखू आलं का? काय दुखतो रे माझ्या सोन्याचं? बापरे, हो बाबू, आज पहिल्यांदा आजारी पडलो बाबा बाळ. काय झालं? हसू तर नाही आलं? मग काय होत आहे तुला? हो, आजारी पडलो. हो बाळ आमचं झालं तसं काहीच झालं नव्हतं त्याला अजून. आज पहिल्यांदा आजारी पडलंय ते. हो रे भो ना. हम्म. आ दवाखान्यात जायचं. अरे हसतं पण रे, हसतं पण रे, मागे मागे हसतं पण रे. हो रे बो.